नमस्कार मित्रांनो, मी संगीता खोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी सुंदर आणि छान असा video घेऊन आलेला आहे आणि मोटिवेशनल video आहे. तुम्हाला त्याच्यामधून नक्की काही ना काहीतरी शिकायला मिळणार आणि स्वतःचा फायदा करायला मिळणार. तर मग आपण आपला फायदा करायचा म्हटलं तर कसा करायचा? बघा, प्रत्येक व्यक्ती हा स्वार्थी असतो, प्रत्येकाला स्वार्थ हा कळतो, अगदी लहान मुलांपासून. आता लहान मुलांचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर त्याच्या हातात एक छोटीशी चॉकलेट दिली आणि तीच जर चॉकलेट आपण परत खेचून घेतली तर मग ते मूल कसं रडतं बघा, त्या बाळाला किती रडायला येतं. मग तसंच असतं आपलं सुद्धा, आपल्याला सुद्धा असं काहीतरी आपली नुकसान झाले ना की आपल्याला रडायला येतं, रडायला येतं. बघा, आता आपल्या जर असं नुकसान न होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण वेळेस सावध झालं पाहिजे की बघा आपण जर आता बघा पैसा हा प्रत्येकाला हवा हवा असा वाटतो. online आहे, online मध्ये मिनिटात कामं होतात, सेकंदात कामं होतात. मग आपण मागे का? आपण सुद्धा मिनिटात सेकंदात कामं केली पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि पोहोचलं पाहिजे. ते कसं? अतिशय सोपं आहे, सुंदर आहे, ते म्हणजे हॅशटॅग. आता बघा, हॅशटॅगमुळे माणसाला काय फायदा होतो? आजचा विषय आपला हाच आहे हॅशटॅगचा. तर हॅशटॅगमुळे माणसाला व्हायरल, आता तो एक बघा, जसा की तुम्ही स्वतःसाठी काहीतरी असं स्वतःचं नाव देताय, तसं हॅशटॅगमुळे आपला business वाढण्यासाठी मदत होतो. की आपण कसं टाकतो hashtag digital, hashtag marketing, hashtag cooking, म्हणजे तो एक त्यांचा कोड झाला व्हायरल कोड. मग ते त्यांना व्हायरल करायचं म्हटलं ना तर त्याच्या रिलेटेड आपण ते हॅशटॅग यूज करायचं. म्हणजे आपल्याला जी गोष्ट करायची ना ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी हॅशटॅग काम करतं. मग आपल्याला जास्ती लोकांपर्यंत जायचंय, कमी लोकांपर्यंत नाही जायचं, आपला business वाढवायचा आहे, आम्हाला कुठेतरी काहीतरी करायचंय, स्वाभिमानी व्हायचंय, स्वावलंबी व्हायचंय, लोकांपर्यंत जायचंय आणि स्वतःचा ब्रँड बनवायचा आहे. आम्ही सुद्धा ब्रँड बनवायला मागे नाही बरं का. असा विचार करू नका की आम्ही शिकलो नाहीये, की शिकलेल्यांनीच व्यवसाय करावा का? नाही बरं का, बिलकुल नाही. कमी शिकलेले असतील तरी पण त्यांनी स्वतःला कधीच कमी लेखू नये, कारण आपण जर मार्केटमध्ये उतरलो ना तर कोणीही आपली बराबरी करू शकत नाही. हाच आपण शब्द लक्षात ठेवायचा, हेच आपण लक्षात ठेवायचं आणि स्वतःच्या मार्केटिंगला अगदी जबरदस्त सुरुवात करायची. कोणीही, कोणी किती जळो, कोणी किती नाव ठेवो, कोणी काय पण करो, आम्ही त्याला घाबरत नाही. आम्ही मात्र आम्ही आमच्या स्वार्थासाठी, आम्ही आमच्या पोटासाठीच मागे लागलेलो आहोत आणि मग त्याच्यासाठी आम्ही ह्या हॅशटॅगचा वापर करणार आहे.
बघा, तुम्हाला जर या माध्यमातून जायचं असेल ना तर मी अजून खोलवर जाऊन तुम्हाला हॅशटॅगचा अर्थ सांगते की हॅशटॅग आपण का वापरावं. आता आपल्याला business वाढीसाठी लोकांपर्यंत जाण्यासाठी हे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण त्याचा वापर सुद्धा केला पाहिजे आपल्या business रिलेटेड. आता तुम्ही म्हणाल की तुमचा business करताय तुम्ही कुकिंगचा किंवा मग टेलरिंगचा, कपड्याचा, कुठलाही business करताय आणि तुम्ही जर तिथे हॅशटॅग डान्स टाकताय तर मग काय होणार, जे डान्स रिलेटेड लोक असतात ना त्या लोकांपर्यंत जाणार, जे कपड्या रिलेटेड लोक असतात ना कपड्यांच्या रिलेटेड जाणार, जे मोटिवेशनल असतात ना हॅशटॅग मोटिवेशनल तर मोटिवेशनल वाल्यांपर्यंत जाणार. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या आपण हे करायच्या असतात, आपण सर्च करायचं असतं टॅग काय असतं, ते टॅग कसं व्हायरल होतं आणि हॅशटॅग त्याला शब्द, दोन शब्द असे जोडलेले आहे ना की टॅग, टॅग हा एक शब्द वेगळा आहे, त्याचा पण तुम्हाला अर्थ सांगते की कसं होतं, Google ला आपण सर्च करायचं की टॅग, त्या business रिलेटेड टॅग. आता जर तुम्ही, मी digital marketing करते ना, मी वरती टाकलं digital, तर digital टाकल्याच्या नंतर बघा त्याच्या खाली ना जे पूर्ण हॅशटॅगची लाईन ही होणार, hashtag digital, hashtag digital marketing, hashtag digital marketing course, तर hashtag how to in digital marketing course. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, त्या आपण तिथे यूज केल्या पाहिजे. त्या आहे Google चं, Instagramचं, Facebookचं, यूट्यूबचं जे व्हायरल होण्याचं जे साधन आहे ना ते म्हणजे हॅशटॅग. मग ते हॅशटॅग आपल्याला Google ला शोधता आलं पाहिजे. मग ते कसे शोधायचे, तर जो आपला business आहे ना तो business तिकडे सर्च करायचा. मग सर्च केल्याच्या नंतर त्याची पूर्ण लिस्ट ओपन होते, त्या लिस्टमधून आपल्याला जे हवे ना ते हॅशटॅग आपण घ्यायचे जे ट्रेंडिंगमध्ये चालतात आजकाल. आजकाल कोणते ट्रेंडिंगमध्ये जातात, तुम्ही मोटिवेशनलला गेले तर मोटिवेशनलचे कोणते ट्रेंडिंगमध्ये चालतात, तुम्ही जर सॉन्गसाठी गेले तर सॉन्गसाठी कोणता ट्रेंडिंगमध्ये चालतात, तुम्ही business कपड्यांसाठी गेले तर कोणते कपडे ट्रेंडिंगमध्ये चालतात. आता हॅशटॅग एखादा कल्याणी ड्रेस आला किंवा कल्याणी साडी आली तर मग काय, hashtag Kalyani sari, hashtag Kalyani dress. तर मग ह्या पद्धतीने जे असतं ना ते टॅग आणि ते हॅशटॅग, म्हणजे हॅशटॅगमध्येच टॅग येतं. पण कसं होतं की हॅशटॅग हे एक जे काही चिन्ह आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला टॅग टाकायचे असतात. टॅग म्हणजे कोणते कोणते टाकायचे असतात की आपल्या business रिलेटेड, तुम्ही जर हॉटेलिंग करत असाल तर हॉटेलिंग रिलेटेड टाका, तुम्ही टेलरिंग करताय, टेलरिंग रिलेटेड टाका. मग त्याच्यामध्ये काय काय येतं, तुम्ही जर हॅशटॅग सुई, हॅशटॅग धागा किंवा हॅशटॅग टेलरिंग किंवा तर how to in tailoring course hashtag त्याच्या अगोदर यूज करायचं, तर टेलरिंग course तर त्याच्या अगोदर हॅशटॅग. मग अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये काय येतं ना ते Google ला तुम्ही सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर सगळ्याच गोष्टी भेटून जातात आणि आपल्याला ते काम करणं अवघड होत नाही, अतिशय सोपं होतं. सुंदर पद्धतीने आपण ते लोकांपर्यंत जाऊन कुठे ना कुठेतरी स्वतःचा फायदा करून घ्यायचा. बघा, प्रत्येक व्यक्ती स्वार्थी आहे, अगदी लहानांपासून मोठेपर्यंत. मी पहिलंच एक उदाहरण तुम्हाला सांगितलं. मग आता मला सांगा की आपल्याला पुढे जाण्यासाठी कोणीही थांबू शकत नाही. म्हणूनच आपल्याला ज्या गोष्टी मेन मेन आहेत ना त्याच गोष्टी करायच्या आणि त्याच गोष्टीसाठी लोकांपर्यंत जायचं. मग मित्रांनो बघा, आपल्याला कोणीही अडवू शकत नाही आणि आपण अडणारही नाही. का कोणासाठी थांबायचं? वेळ आपल्यासाठी थांबत नाही. सेकंद सेकंद आपल्या आयुष्यातला कमी होत चालला, तर आपण का त्याच्यासाठी थांबायचं? बिलकुल नाही थांबायचं. आपल्याला सुद्धा पुढे जायचंय, लोकांपर्यंत जायचंय, स्वतःचा business करायचा आहे, marketing वाढवायचंय, कुठेतरी स्वतःला सिद्ध करायचंय. मग मित्रांनो, असंच जर तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही आपल्याकडे digital marketing course चालू आहे, जे Instagram, Facebook, YouTube, Google, तर याला आपले जे काही course शिकवले जातात ते course तुम्ही नक्की जॉईनिंग करा. online आहे, आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा business हा वाढवू शकता. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये बरं का. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय.